नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. चहा वगैरे पिऊन झालेली आहे गावाकडची. आणि आता ॲक्च्युली आपण चाललो आहे शेतामध्ये. परवा दिवशी Sangameshwar ला गेलेलो आणि Sangameshwar ला गेल्यानंतर आहे ना आपण हळदीचे कांदे आणलेले आहेत. तर आज आपल्याला करायची हळदची लागवड, छोट्या प्रमाणात करायची आहे. साधारण एक दोन एक किलो आपण कांदे आणलेले आहेत. दोन किलोची आपल्याला लागवड करायची आहे. दोन किलोमध्ये किती निघतं ते आपल्याला पुढच्या वर्षी समजेल. तर कसं आहे, गावाला काही ना काही काही ना काहीतरी करत राहिलं पाहिजे. तर आई पण तेवढी ॲक्टिव्ह असते आणि मग जेव्हा जेव्हा जमतं त्यावेळेस मी पण गावाला येतो, जेणेकरून कसं आईला पण थोडीशी मदत होते. तर आपल्याला आता घराजवळ शेतीमध्ये जायचं आहे. तिकडे ॲक्च्युली वंडा करायला लागतो. हळदीचा वंडा आहे ना, जमिनीपासून असा वर करावा लागतो, म्हणजे त्याच्यामध्ये मग खाली हळद वगैरे रिकते चांगल्या प्रकारे. आणि पाठी बघताय अनंत, अनंताचं झाड खूप खूप सुंदर असा ॲक्च्युली याला सुगंध असतो आणि पूर्ण अंगणामध्ये जरी बसलो ना तरी दरवळत असतो. फूल साधारण या प्रकारे दिसतं. आणि हा जेव्हा लागतो ना अनंत, तेव्हा बऱ्याच प्रमाणात लागतो, खूप मोठ्या प्रमाणात. आणि पावसाळ्यातूनच लागतो वाटतं स्टार्टिंगच्या. त्यामुळं आता कशी बरीचशी फुलं आहेत ना पटापट खराब होतात, कारण पाणी पडतं ना त्याच्यावर आणि पाऊस पण आता बऱ्यापैकी पडतो आहे. तर हा आपला राजवाडा. केळी वगैरे झालेत, हां, पेरू पण लागलेत आता, म्हणजे हे साधारण एक दहा पंधरा दिवसात तयार होतील पेरू पूर्ण. आणि इकडे फणस बघा, बरका फणस ॲक्च्युली घरासमोर आपल्या, आणि तो पडतोय. हा बघा, पिकून आहे ना खाली पडतायत. आता हे सर्व पाखरांची मजा. आता कसं आहे, पेरणी होते ना तेव्हा पाखरांना काही ना काहीतरी खायला मिळतं. म्हणजे जंगलातली जी काही सगळी पाखरं आली, त्याच्यामध्ये बुलबुल आलं, म्हणजे आम्ही त्याला हे बोलतो, त्याच्यामध्ये बुलबुल आलं, केकाटे आल्या, चिमण्या आल्या छोट्या, भुरली पाखरं आली, कवडे आले, सगळं. त्या पक्ष्यांना कसं आहे माहिती आहे का, शक्यतो पेरणी होते तेव्हा ते बरेच त्यातलं बी खातात, पण आता जेव्हा रोपं वर येतात ना त्याच्यानंतर लावणी वगैरे सुरू होते, त्याच्यानंतर त्यांना खायला असं शक्यतो काही मिळत नाही, मग तेव्हा त्यांना हे सर्व आवडतं. तर आता त्यांची सोय चांगल्या प्रकारे होईल. ह्याच्यावरती केकाटे एवढे येतात ना तर खतरनाक वाल्या. तर असा आमचा पावसात पिकणारा फणस. <laughs> आणि इकडे आजूबाजूचा परिसर आता गवत वगैरे थोडंफार होईल. इकडे या पट्ट्याला चिकू लागतो. तर आता चिकू साधारण मे महिन्यातून म्हणजे एप्रिल मेमध्ये जास्त असतो. अजून पण थोडेफार उरलेले चिकू आहेत, पण ते काय आता पिकणार नाहीत पावसाने. इकडे ही शिरा शिरावटी वगैरे आईने आणले, त्याला शिरी म्हणतात. शिरी म्हणजे जेव्हा आपण अळी घालतो ना, एखादं दोडका असेल किंवा पडवल असेल काय असेल, ते सगळं हे शिरी लावून अशी वर केली जातात, मग त्याच्यावरती ते सगळं राहतं, असं सगळं आहे. हा बघा, हा पोकळा आहे ना, अच्छा, ही याची पण भाजी करतात. आणि हे सुरणाचा कांदा आला आहे ना,
सुरणाचा कांदा हे कुठे गेला? हे बघ, हा नाना काले.
एकच आला आहे बा. हां कुठं? हां हा बघा, हा सुरणाचा कांदा, याची भाजी मस्त लागते. तिकडे कढीपत्ता आणि कढीपत्त्याच्या ह्याला बघा कारतीचा वेल आहे. आणि इकडे ही पात, चहाची पात, तिकडे पण कारती आहेत. बाकी इकडे ॲक्च्युली मखमली वगैरे बऱ्याच रुजतात. ह्या मखमली आहेत नाही का ते इलायची आहेत?
हम्म, काल्या नाही, काल्या मखमले.
मखमली आहेत ना. या बघा, ह्या मखमली का आपोआप रुजतात.
आमच्या पांढरा टिलरा.
हां हा तिरडा, हा बघा तिरडा गणपतीतून लागतो आपल्याला. आणि घरासमोर आहे ना फुलं भरपूर असतात गणपतीमध्ये, ती अशी तयार होतात. मग निघालेलो आहेत शेतामध्ये, पावसाने परत हजेरी लावले. ॲक्च्युली पाऊस लवकर येतो आहे म्हणून आम्ही लवकर जायचा प्रयत्न करतो आहे, तर पाऊस पण लवकर यायला लागला. दहा साडेदहाला वगैरे पाऊस येतो. तर आज जरा रिमझिम रिमझिम आहे, मोठा नाही पाऊस आहे. आणि हा जाईल, कारण हा एवढा रिमझिम पाऊस काही जास्त वेळ टिकणार नाही. तर आपल्याला काही जास्त काम नाही आहे, साधारण एका तासाचं काम आहे. तो फक्त वंडा बनवायचा, याच्यामध्ये हळद आपल्याला लागवड करायची आणि घरी यायचं आहे. पायऱ्या झाल्या चांगलं वाटतंय, पण इकडे ॲक्च्युली ना हे स्लिपरी होती ना कदाचित, सांभाळून जात जा. हे असं केलं असतं ना सगळ्याला की सरकलं नसतं.
हम्म. रडत नसतो.
कोणतरी आलंय वाटतं, मुंगूस बिंगूस. मगाशी एक मुंगूस बघितलं सकाळी सकाळी उठल्या उठल्या. आणि इकडे कोंबडी ओरडतात म्हणजे आसपास कुठंतरी असेल. सगळ्या मलकंड्यांमध्ये बघा आता फोड झालेली आहे. आता एक सात आठ दिवस होईल आणि त्याच्यानंतर मग गवत कसं उलटं होईल ते थोडंसं मरेल, मग बेर होईल.
केवढ्याची?
एक एकशे वीस रुपये किलो आहे, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाची. किती हवा?
हाला गेल्या वर्षी साठ ऐंशी रुपये होती, आदल्या वर्षी साठ नाही आणली.
होय ब मग बरीच वाढली आता.
मग
होय, लय वाढ. सगळ्यावर बा महागाई वाढली.
खा
हे काठी कणकासारखं ओलई केलीस ना तर चांगली दिसते. एवढी उंच करायची आणि थोडीशी रुंद करायची, म्हणजे वरच्यावर म्हणजे घुसते चांगली.
मग वर रेखते काय आतमध्ये?
जमिनीत कशी ही बमणीची माती ही जाम होते.
हां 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 हां
एकदा पाऊस थांबला ना ही जाम होते, आकालते. आणि वर जर ओले केली असली ना ती लूज राहते, रिगायला बरी पडते.
हां हां वर करायचं आहे का? येतो खाना आता. हां काय करायचं म्हणतेस आता?
असं
असं करायचं वर. इकडे का खेचतेस?
इकडंच घ्यायचं आहे.
हं?
हा पण घ्यायचा आहे ना अर्ध खतू.
वंडा कुठला नेमका तुझा?
हा हा
लोकांच्या प्रति
हळदीला
मासे मारायचे ना उभे.
नको.
बंटी आला इकडे, पेरू
पेरू आणलेत पोपटाला.
पोपटाला पेरू.
हम्म.
आणि इकडे झालं आहे बघा, हे खणून झालं आहे. तर अशा प्रकारे असा वर केला जातो वंडा. आता लावायचे नाही, लाव बघू एक एक.
अशी
अशीच ठेवायची ना.
हम्म.
वरवरच ठेवायचे असतात ना, मग ते खाली खाली रिकतात.
कांदे लय मोठे आहेत रे, मोठे लय आहेत.
मोठेच होते ना रे.
आता कोंब वरती ना,
हा बघा, हा हे आलेत ना मोड आलेत ते असं वर ठेवायचे नाही.
पण आता जे कांदे.
इथे ठेवू.
हम्म. ठेव. ह्याला तरी काय करायची किती
बस झाला वंडा झाला वरती. तर असे हे हळदीचे कांदे आहेत ना ते लावत जायचं. एक तू तिकडं एक मी इकडं लावतो ते, एक कन्फ्युजन नाही होणार. कुठं आहे?
किती कांदा आहे तेवढंच.
एक दोन लाईन होतील. कांदा काय जास्त येत आहेत.
तिथं गाडी आली गेली.
यावर्षी सुरुवात चांगली केला नाही?
नाही, यंदा पाऊस जास्त आहे म्हणतात ना.
होय काय? शेवटपर्यंत राहू दे म्हणजे झालं.
नाही, टीव्हीला सांगताय जास्त पाऊस आहे यंदा, गेल्या वर्षी तर राहिलेला.
तो येतोय आता. होय, मे महिन्यापासून काय बंद नाही झाला तो नाही?
होय,
बा बेर नाही पडली तर उपयोग काय होईल या भातांचा बेर.
बेर पडायला हवी तर गवता लय आहेत यावर्षी भातात.
आता आठ दिवस ते उसण घ्यायला हवी पावसाने.
होय, जरा शांतीचं गवतं जरा मरतील.
हम्म.
नाही.
तर इकडे ही हळद आहे आणि इकडे ही काय आलं आहे. इकडे आलं पण सेम लावायचं ना, तसंच रिकतं ना ते पण.
हम्म. तर पण असंच रिक्त.
हे सगळं वंड्यात रुजणारी ही सगळी आपली काय बोलतं कंदमुळं टाईपचं असतं हे, खाली रुजतात. एका हलकुंडाला पाच सहा हलकुंडा येतात अशी मस्त. हळदीला पण सेम. ते दोन वंडे असे केलेले आहेत. खणायचं थोडं काम होतं, बाकी असं काही लावायचं मोठं काम नसतं. ते कांदे याच्यामध्ये वर चार साईडला ठेवलेत ना, खालचे ते रिकतात. वरून भुरी कशा टाकतात आहे?
अरे भुरी चांगली आता आणून भुरीच टाकायची.
आहे काय
मग
कीड पण लागत नाही ना भुरीन.
बाबा कुठं गेली आहे का पत्ता नाही आज काय
वंड्याच्या वर अशी भुरी टाकायची. त्याला नाही टाकलीस ती?
त्याला
त्याला नको काय, हळदीला टाकले फक्त आई. हळ नंतर टाक.
नंतर आणि
घरची भुरी येईल ती नंतर आई इकडे टाकेल. भुरी जरा कशी चांगली असते. घराजवळची कलमं आहेत ना त्यांना कुंपण वगैरे घालायची गरज नाही, कारण आपण त्या बाजूने कुंपण घातलं आहे बघा. तिकडे निंगडीचं कुंपण घातलं आहे. त्या साईडला एक कलम आहे, या साईडला एक कलम आहे, मध्ये हा वंडा, हळदीचा वंडा आणि आल्याचा वंडा आहे. आणि या साईडला भाजी आहे. ही भाजी कधी तयार होईल? दहा पंधरा दिवसात होईल का?
हम्म.
ही मो मोठी भाजी करतात का छोटी छोटी असते तेव्हा खातात?
ते आता हे मधनं फोडायला हवी. यंदा कुठं लय आहे भाजी ही असं अदली मधली काढायला हवी, मग ती चांगली फूट लागेल ती.
होय ना. हां, आणि मध्ये मध्ये टाक काय टाकलायस? हा हा हा
कुठं त्याची बडणी आहे.
चिबड आहेत काय हे? चिबूड आहे तिकडे.
ती जगली काय रे?
कुठं
तिथं लावली ती ऊन पडलं होता ना.
उन्हात ना कशी जगेल?
जगली जगली ती
कुठं हे वय हे मोठी झाले.
जगली.
हम्म, इकडे एक चिबूडचं झाड आहे, ते मोठं झालंय बघा. ह्याला चिबूड लागतील. काकड्या लावलेस की नाही?
काकडे आता लावी ना.
पेरले ना आता लागली.
होय ना, कसं गणपतीतून काकड्या चिबूड खायला मजा येते. चला पाऊस पण आलेला आहे, आपलं काम पण झालेलं आहे. हे बघा इकडे वरती चिबूड आहेत आणि इकडे या काकड्या, या बघा छोटे अजून वेल आहेत, हे गणपतीपर्यंत लागतील मात्र, हे मोठे होतील. पाऊस बघा रिमझिम रिमझिम पाऊस आहे, एकदम जोराचा नाही आहे. तिकडून त्या सीमेसनं तिकडनं भरला आहे, या साईडून नाही, या साईडून बघा समोर तुम्हाला धुकं दिसतंय. धुकं धरलं म्हणजे पाऊस काही येणार नाही. चांगलं आहे. चला लोकांची अजून फोड बाकी आहे. फोडीला कसा पाऊस नको आहे, नाहीतर मग काय ते गवत आहे ना, हे बघा हे उलटं केलं गवत आहे ना मरत नाही, आणि जमीन पण थोडीशी कडक होते, भुसभुशीत नाही राहत. चला मंडळी फायनली घरी आलो आहे. ॲक्च्युली लवकर जाऊन आपण आज आहे ना हळद लावून आलेलो आहे, कारण पाऊस आहे ना बऱ्यापैकी चालू झालेला आहे, तरी पण पाऊस आम्हाला मिळालाच. काय पावसाचं काय खरं नाही, पाऊस तर आता पावसाचे दिवस म्हटले की रोज येणारच आहे. तर सकाळची न्याहारी वगैरे केलेली नाही, म्हटलं पहिलं जाऊन हळद लावूया आणि थोडंसं आलं लावलेलं आहे आपण. तर आता घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आहे, तर आता सकाळची न्याहारी करू. सकाळी आपण गेलो साधारण सव्वा सात साडेसातला आणि आता वाजलेत पावणे नऊ, म्हणजे एक सव्वा एक तासाचं काम होतं, त्याच्यामध्ये सगळं आता उरकून आलेलं आहे. तर चला मंडळी जेवायला या. जेवायला पण आज चढणीचे मासे आहेत. <laughs> गावाला आहे ना मला वाटतं तीन ते चार दिवस तरी हप्त्यातून चढणीचे मासेच आहेत. फक्त मला वाटतं काय मंगळवार आम्ही पाळतो, मंगळवार आणि गुरुवार, त्या दिवशी फक्त मासे नसतात, नाही तर मग मासेच मासे. चला मंडळी जेवून घेऊया. शेतातून जेव्हा असं काम करून येतो ना तेव्हा जेवायला पण जरा बरं वाटतं. या मंडळी जेवायला या. इकडे बघताय चढणीचे मासे, अंडी पण आहेत बघा. इकडे बघताय अंडी, तर ही अंडी ॲक्च्युली स्पेशल या माशांमध्ये असतात. आणि इकडे ही तांदळाची भाकरी. सकाळी सकाळी शेतीची कामं केली ना की अजून एक फायदा म्हणजे कसं ऑफिसच्या कामं करायला जरा बरं पडतं, नाहीतर मग कसं आहे साडेनऊ दहा वाजले की मग ऑफिसच्या कामामध्ये बसावं लागतं आणि मग जरा धावपळ होते, इकडे जा तिकडे जा. तर इकडे लॅपटॉप सुरू आहे बघा, खाऊचा डब्बा पण इथेच पडला आहे. <laughs> सकाळी ॲक्च्युली चहा प्यायलो आणि मी लगेचच गेलेलो. गोप्रो तिकडे बाकड्यावरती आहे. असं सगळं असतं गावाला, इकडे तिकडे सामान पडलेलं असतं. अवनी नाही ना, अवनी असती तर परफेक्ट सामान ठेवावं लागतं, नाहीतर मग सगळ्या सामानाची विल्हे वाट लागली म्हणून समजा. तर चला म्हणजे या जेवून घेतो आता, भूक तर लागले. गावाला भूक लागते आपोआप. मुंबईला कसं सकाळी चहा नाश्ता करून ऑफिसला गेलं ना की डायरेक्ट दुपारचं जेवण असतं. गावाला नाही, गावाला सकाळी न्याहारी, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, सगळं काही व्यवस्थित होतं. कसं गावात धावपळ पण तेवढी होते. शेतीच्या कामात नसलं तरी पण माशाला जा, जंगलात जा, कुठे ना कुठे वर खाली फिर, त्याच्यामुळं भूक आपोआप लागते. तर या मंडळी जेवायला या. चला मंडळी जेवण झालेलं आहे मस्त. तर आता जरा व्हिडिओ अपलोड करायला वरच्या साईडला जायचं आपल्याला.
कारण घरी पावसातून आहे ना व्हिडिओ अपलोड करणं इतकं नेटवर्क नसतं. म्हणजे व्हॉट्सअप तुम्ही सर्फिंग वगैरे करू शकता, ऑफिसची कामं होतात पण व्हिडिओ अपलोड नाही होत. त्यासाठी वरती रस्त्यावरती दुकानाकडे जावं लागेल. तू का दिले का की?
अरे मी काल आलो बा, काल दुपारी.
होय काय? हो जरा इकडं पावल्या बिवल्यात बघायला पाहिजे ना.
हो वा, कॉल बघायला तुमच्या हा कागद लावला ना, मग गेला.
हो त्या दिवशी आला होता ना.
होय.
पावसाने पूर्ण खणून टाकलं. ॲक्च्युली हे झालं आहे आपल्या पाईपलाईनमुळं, घराघरात नळ येणार आहेत त्यासाठी हे खणलं गेलं आहे. जेव्हा नळाचं काम पूर्ण होईल ना तेव्हाच हा आता रस्ता बनेल, म्हणजे पुढच्या वर्षी. यावर्षी असं या साईडून थोडंसं खड्डाच राहील. म्हणो काय करता?
काल गेलो तर आणलं होतं रे काय?
काल भेटले बऱ्यापैकी. होय काय गेट करता?
अरे इथं जरा मग कुठं बाहेर गेलं ना, एखादा बैल बिल आला कोणाचा सुटका वाट लावण्यापेक्षा आपण आपलं बंदोबस्तात असलेलं बरं.
हां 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 होय ते वाट लावून टाकेल परत. होय ते पण आहे. हॅलो काय करता?
काय नाही बसलेलं आहे, आलेलं
गाडी आली वाटतं
गाडी आली दहा वाजले.
है ना?
होय, गाडीत आली असेल.
दहाची गाडी आली वर येता येता. आपली नऊ की सव्वा नऊला सुटते ना काहीतरी?
हा, सव्वा नऊला सुटते.
सव्वा नऊला सुटते नेरदवाडी. टपाल गाडी बोलतात तिला, टपाल गाडी. टपाल येतं सगळं ह्या गाडीने. पण आहेत काय? आहेत आहेत या स्टॉपवर पण आहेत उतरणारे. कोणता पाहुणे आले कोणतरी. आलीस पण परत.
हा परत.
मोबाईल ठेवला आहे अपलोडिंगला आणि आता फणस काढायचा आहे ना.
माझं काय तिथे
कापाय की बरं काय?
कापाय.
कापाय ना. फुटलं तुटलं होतं वाटतं.
परत जिवंत झाले बघ.
हां त्याला फांद्या आल्या. हा हा समोरचा फणस हे मोठ जुना फणस आहे वाटतं रे तो. हे रायवली फणस किंवा आंबा आहे ना, मोठे व्हायला पण उशीर राहतो आणि ते जगतात पण तेवढेच वर्षानुवर्ष, शंभर शंभर दीडशे दोनशे दोनशे वर्ष वाटतं जातात तो फणस, एक एक फणस. भरात लागलाय रे.
ही- ही- अरे आयडिया काढायला लागतात.
कशा?
बुलबुटे झाला रे पोर.
आयडियान काढायला लागतात रे, आयडियान. कुठलं काढणार आहो नेमका? वर जाणार आहो की काय?
नाही होईल नाही रे त्याचे तिथे मोठे मोठे आहेत ना.
हा, ते ते तो घर दिसतो ना
हो, अजून हा अजून
हां
त्या त्यातले.
कौल आहेत.
ते वरचे वरचे
हा हा ते दोन मोठे आहेत ते त्यातले.
त्यातले काढा. हे अजून मोठं होतील.
तुला एक नाही
हा माहीत आणि
जुन्या माणसांना झाडावर चढायची टेक्निक एक वेगळी असते.
तो अर्धा फुटून जायचा.
लहानपण लहानपणात गरा पण चांगला ना रे, छोटा असतो ना. येऊ द्या येऊ द्या,
ह्यो काय वरती नको, ये येऊ दे रोशन सोड.
येईल खाली.
जशी काय थोडी
रशी आहे ना,
तरी हा बारीक
हा छोटावाला काढलीन, तयार आहे पण
ए ए सोड, हा बारीक रे खाली काय.
काहीच नाही जुनावला.
नाही जुनावलाय तो, बारीक असला तरी.
म्हणजे आता
ते मोठे मोठे वरचेच पाहिजे त्याला, ते मोठे.
अरे तर फुटवायचे नाही रे, फुटून जातील नाही तर. खाल्ली रे बरं.
होय तो पण आहे.
आता हा पण बारकं जुनावलं काय म्हणतोय
होय
आता ते झाले, आता जुना होते आता.
योग्य योग्य रावाय हा या योग्य मिशन
म्हणला काय रोशनला योग्या काय रे, योग्या ना माहिती तर.
आहे ना. हा बघा, हा पिकलाय पूर्ण.
हम्म अजून एका दिवसात चांगला व्हायला जाता.
हा तयार होईल.
हम्म असं चढणार.
फणस काढून झालेले आहेत. आता शिड्या फणस बिनस नेव्या घरी. हे कुठं खाली आणू शिडी?
हा हा इथे इथे इथून बरोबर टाकता मग.
हां अच्छा, फणस काढलेत ना की असे ठेवायला लागतात थोडा वेळ, म्हणजे हा चीक आहे ना सगळा खाली पडून जातो.
हा आता पण
ना?
काय आहे?
ती कोयतीने काढायला लागल फोडायला.
काय रे बा, शीख मानता का व्हायचं माझ्या याला.
काय बोलते? होय चीक जाईल तो. काय आमच्याकडे शिडीचं डिपार्टमेंट आहे. मोठी शिडी गेली, छोटी शिडी गेली, फणस पण गेले, सगळं आलं. गावाकडचं परसावन म्हणजे जिव्हाळ्याचा विषय, सगळं काय असतं परसावनामध्ये. खोप पण बघा इकडे,
बालवाट बालवाट
हा बलवाट. सामान कसं उन्हाळ्यातून वापरलं जातं गोठ्याला वगैरे, आणि पावसाळ्यातून असं बलवाट म्हणून ठेवलं जातं.
टाकलास
म्हणजे बघा अशी जागा असते वाड्याच्या पाठीमागे, तिकडे अशी ही लाकडं वगैरे प्रॉपर ठेवली जातात. चला म्हणजे फणस पण काढून झालेत. बाबा म्हणत होते घरी घेऊन जा, तर घरी कसं आहे एवढा मोठा फणस खाणार नाही, कारण आई आता फणस कमी खाते, त्यामुळं म्हटलेलं की नंतरच आम्ही खाऊ, पिकायला ठेवा, तर नंतर खाऊ आरामात. बागलांकडे येऊन फणस खायला होईल नंतर.
तर आता साधारण एका तास गेला त्याच्यामध्ये. तर मला वाटतं व्हिडिओ पण अपलोड झाले असेल, थोडीशीच बाकी होती, काल रात्री थोडीफार झाली होती. चला आपलं काम झालेलं आहे. चला मंडळी, वाजलेत आता लगभग पावणे अकरा, अकरा वाजलेत. तर आता घरी जाऊया, थोडी कामं आवरूया. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. तर आता ऑफिसची कामं करायची आहेत. तर आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. दिवसभरात काय जास्त कुठे जाता येणार नाही, कारण आज एक दोन मीटिंग्स पण आहेत. तर भेटूया परत एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.